आज शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे राज ठाकरे यांची शिवतीर्थ निवासस्थानी भेट घेणार. तृतीय भाषेच्या सक्तीवरून मनसेकडून आक्रमक भूमिका, याच पार्श्वभूमीवर भेट होणार असल्याची माहिती. तिसरी भाषा सक्तीविरोधी लढ्यातील समन्वय समितीतील प्रतिनिधींना उद्धव ठाकरे यांचा चर्चेसाठी आमंत्रण. दुपारी साडेबारा वाजता मातोश्रीवर बैठकीचं आयोजन. मराठी अभ्यास केंद्राचे अध्यक्ष दीपक पवार यांची माहिती. मोदींवर टीका करणाऱ्यांना सर्व काही आमच्या सरकारनं दिलं, कपडे, चप्पल, मोबाईल मोदी सरकारमुळेच. आमदार बबनराव लोणीकरांची जीभ घसरली तर पंतप्रधान मोदींमुळे तुमच्या घरात पैसे येतात, लोणीकरांचं वादग्रस्त विधान. राहुल गांधींना आव्हान देणाऱ्या आमदार परिणय फुकेंना बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडच्या सरपंचाचं आव्हान. हिंमत असेल तर आपल्या विरोधात लढा आणि लोकशाही मार्गाने जिंकून दाखवा, फुकेंना आव्हान. विनयभंगाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर भाजपचे पुणे शहर मंत्री प्रमोद कोंढरेंकडून पदाचा राजीनामा. भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटेंनी राजीनामा स्वीकारला. राबोडीतील मनसे शाखाध्यक्ष जमील शेख यांच्या हत्या प्रकरणाशी आपला संबंध नाही, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक नजीब मुल्ला यांचं स्पष्टीकरण. जमील शेख यांच्या कुटुंबियांनी केलेले आरोप नजीब मुल्ला यांनी फेटाळले. राज्यामध्ये वीज स्वस्त होणार, पहिल्यांदाच एका वर्षात दहा टक्के तर पुढच्या पाच वर्षात सव्वीस टक्के वीज दर कमी होणार, मुख्यमंत्री फडणवीसांची पोस्टद्वारे माहिती. जायकवाडीच्या पाण्यावर तरंगत्या सौरपटलातून ऊर्जा निर्मितीच्या प्रस्तावित प्रकल्पाला मान्यता देण्याच्या हालचालींना वेग. या प्रकल्पाच्या मंजुरीसाठी देहरादूनला आज बैठक. एक हजार तीनशे बेचाळीस मेगावॅट वीज निर्मितीचा प्रस्ताव. अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेची पहिली गुणवत्ता यादी आज जाहीर होणार. मात्र अजूनही गुणवत्ता यादी जाहीर करण्यासंदर्भात शिक्षण संचालनालयाचा विचार सुरू. या संदर्भात अधिकृत माहिती आज दुपारी दिली जाणार. दोन हजार सव्वीस पासून सीबीएसई बोर्डाची दहावीची परीक्षा वर्षातून दोनदा होणार. सीबीएसई बोर्डाचा मोठा निर्णय. फेब्रुवारीमध्ये पहिल्यांदा परीक्षा होणार तर मे महिन्यात दुसऱ्यांदा परीक्षा होणार. फेब्रुवारीमध्ये होणारी परीक्षा देणं बंधनकारक.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police Maza news.